नमस्कार मंडळी, banknifty chart analysis व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आता एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरून आपण जर इथे बँक nifty चा चार्ट बघितला तर इथे आपल्याला दिसतंय मित्रांनो की या ठिकाणी एक इनसाइड कॅन्डल तयार झालेली आहे, म्हणजे प्रिव्हियस कॅन्डलच्या आतमध्येच ही कॅन्डल तयार झालेली आहे. म्हणजे इथे मित्रांनो बायरचा जो आहे इंटरेस्ट इथे आपल्याला कमी दिसून येत आहे. आता इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जोपर्यंत ह्या कॅन्डलचा प्रिव्हियस कॅन्डलचा लो ब्रेक होत नाही तोपर्यंत इथे आपल्याला पुटमध्ये जायचं नाही आणि जोपर्यंत या ठिकाणी हाय ब्रेक होत नाही आहे तोपर्यंत इथे आपल्याला कॉलमध्ये इथे एंट्री करायची नाही. तर ही अतिशय महत्त्वाची आपल्याला एक रेंज आहे. तर आता आपण काय करूया, डायरेक्टली या ठिकाणी 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती जाऊया आणि ही रेंज जी आहे मित्रांनो लक्षात ठेवा, जेणेकरून आपण ट्रेड घेताना इथे व्यवस्थितपणे ट्रेडचा प्लॅन इथे करू शकतो. आता 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं हा जो झोन आहे हा झोन आपल्याला अतिशय महत्त्वाचा झोन आहे. ह्या झोनमध्ये मित्रांनो या ठिकाणी जे आहे आपल्याला थोडंसं ट्रेडिंग इथे अवॉइड करायचं आहे. या ठिकाणी थोडंसं मी बोल्ड करतो जेणेकरून आपल्याला व्यवस्थितपणे दिसेल ते. इथे काय करायचं आहे की ह्या रेंजमध्ये डाऊनसाईडला ब्रेक भेटला तर इथे आपण सेलसाठी प्लॅन करू शकतो, अपसाईडला ब्रेक भेटला तर इथे कॉलसाठी प्लॅन करू शकतो. अपसाईडला जर इथे विचार केला मित्रांनो तर अपसाईडला या ठिकाणी आपल्याला टार्गेट जे पाहायला भेटू शकतं जे की जवळपास बघताय तुम्ही 48,000 या ठिकाणी 500ची जी रेंज आहे मित्रांनो ह्या 500च्या रेंजपर्यंत या ठिकाणी एक अपसाईडला मुवमेंट इथे आपल्याला बँक nifty मध्ये पाहायला भेटू शकते. पण ती कधी पाहायला भेटणार, या ठिकाणी मार्केट फ्लॅट ओपन होऊन काय झालं पाहिजे, या ठिकाणी फ्लॅट ओपन होऊन आज ज्या पद्धतीने मार्केटने या ठिकाणी टाईम स्पेंड केलेला आहे त्याच पद्धतीने उद्या याच ठिकाणी फ्लॅट ओपन होऊन जर वरती अपसाईडला ब्रेक दिला आणि कमीत कमी 15 मिनिटाची कॅन्डल जर वरती या ठिकाणी क्लोजिंग भेटली तर या अपसाईड मुवमेंट इथे पाहायला भेटू शकते. जर या ठिकाणी मार्केट मित्रांनो गॅपअप ओपन झालं तर या ठिकाणी ही जी मुवमेंट आपल्याला भेटणार आहे ती भेटणार नाही. गॅपअप ओपन झाल्यानंतर आपल्याला वेट करायचे की फर्स्ट कॅन्डल कशा पद्धतीने तयार होत आहे, पॉझिटिव्ह कॅन्डल तयार होत आहे की निगेटिव्ह कॅन्डल तयार होत आहे, त्यानुसार इथे आपण फर्स्ट कॅन्डलच्या ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊनवरती इथे ट्रेडचा प्लॅन करू शकतो. तर मार्केट हे गॅप डाऊन ओपन झालं अगेन या ठिकाणी जे की जवळपास 47,800 ते 900च्या या रेंजमध्ये जर इथे सपोर्ट घेतला मित्रांनो तर इथे मार्केट काय करू शकतं, इथे अगेन जे आहे अपसाईडला इथे मुवमेंट द्यायचा इथे प्रयत्न करू शकतं. जर या ठिकाणी मित्रांनो 48,000 हा जो एक महत्त्वाचा सायकोलॉजिकल एक सपोर्ट आहे, हा सपोर्ट जर इथे ब्रेक झाला साईडवेज होऊन तर या ठिकाणी एक पॅनिक सेलिंग इथे आपल्याला पाहायला भेटू शकते, जे की जवळपास 47,400 ते 47,000 पर्यंत बँक nifty ला या ठिकाणी घेऊन येऊ शकते. तर आपण बघूया की उद्या मार्केट जर या ठिकाणी फ्लॅट ओपन झालं तर छानपैकी इथे मुवमेंट पाहायला भेटू शकते. गॅपअप ओपन झाला तर इथे मित्रांनो त्या पद्धतीने आपल्याला प्राइस ॲक्शन फॉलो इथे करायचे आहे. आता या ठिकाणी 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरून एक ट्रेड लाईन देखील आहे, ती ट्रेड लाईन देखील आपण ड्रॉ करून घेऊया, कारण ह्या ट्रेड लाईनचा मित्रांनो मार्केट काय करत आहे, रिस्पेक्ट करत आहे. या ट्रेड लाईनचा जेव्हा डाऊन साईडला इथे ब्रेक भेटेल आपल्याला तेव्हा इथे एक छोटासा जो आहे एक ट्रेड इथे आपण प्लॅन करू शकतो. आणि याच ठिकाणी आता इथे स्पेस खूप कमी आहे, जे की हा स्पेस इथे कमी राहिलेला आहे आणि इथे मार्केट साईडवेज होऊन जर ब्रेक दिला ना छान मुवमेंट पाहायला भेटणार आहे.
डाऊनसाईडला या ठिकाणी ब्रेक दिल्यानंतर या ठिकाणी एक छोटासा ट्रेड भेटू शकतो आपल्याला, कारण काय इथे जे आहे इथे पुट रायटरचे या ठिकाणी स्टॉप लॉस लागलेले आहेत. हे स्टॉप लॉस इथे हिट झाल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी इथे काय करणार, पोझिशन कव्हर करायचा प्रयत्न करणार आणि एक मुवमेंट इथे आपल्याला पाहायला इथे भेटू शकते. आता ओव्हरऑल जर विचार केला तर हा जो झोन दिसतो तुम्हाला, ह्या झोनमध्ये आपल्याला नो ट्रेडिंग इथे करायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही हे अनालिसिस करू शकता आणि मार्केटमध्ये दिवसाला कमीत कमी 500 ते 1000 रुपये या ठिकाणी प्रॉफिट नक्कीच या ठिकाणी बुक करू शकता. फक्त या ठिकाणी तुम्हाला समजलं पाहिजे की कुठे आपल्याला कॉलमध्ये जायला पाहिजे, कुठे पुटमध्ये जायला पाहिजे, कुठे ट्रेड करायला नको आहे. या गोष्टी माहिती झाल्यानंतर इथे आपण प्रॉफिट करू शकतो. असं नाही की रोज कुठेही एंट्री मारली तर प्रॉफिट होतो, तसं नसतं. आपण आपल्या सेटअपवरती काम करायला पाहिजे. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.